भारताचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री Nitin Gadkari यांनी टोल भरण्यासाठी एक भन्नाट रोड मॅप सादर केलाय, ज्यामुळे तुम्हाला तुमची गाडी टोल नाक्यावर न थांबवता प्रवास करता येणार आहे. दोन हजार सव्वीसच्या अखेरीस देशातील टोल नाके पूर्णपणे गायब होतील आणि तुमची कार ऐंशी किमी प्रति तास वेगाने धावत असताना टोल आपोआप वजा होईल. हे कसं शक्य? सॅटेलाइट आणि ए आय तंत्रज्ञान यामध्ये काय भूमिका बजावणार आहे आणि यामुळे देशाच्या तिजोरीत किती हजार कोटींची भर पडणार आहे? पाहूया या अत्याधुनिक प्रणालीचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. Nitin Gadkari यांनी राज्यसभेत माहिती दिली की केंद्र सरकार आता मल्टी लेन फ्री फ्लो ही अत्याधुनिक टोल प्रणाली लागू करण्याच्या तयारीत आहे. ही प्रणाली सध्याच्या फॅस्टॅग पेक्षा किती पटीने प्रगत आहे? दोन हजार सव्वीस पर्यंत देशातील सर्व टोल नाके ए आय समर्पित होतील. याचा अर्थ असा की टोल नाक्यावर कोणत्याही अडथळा नसेल. यामध्ये उपग्रहाच्या मदतीने वाहनांच्या नंबर प्लेटची ओळख पटवली जाईल. हाय डेफिनेशन कॅमेरे आणि सेन्सर्स तुमच्या गाडीचा नंबर स्कॅन करतील आणि तुमचा बँक खात्यातून पैसे आपोआप वजा होतील. सध्या फॅस्टॅग स्कॅन होण्यासाठी गाडीचा वेग कमी करावा लागतो किंवा थांबावे लागते, पण नवीन नियम प्रणालीमध्ये तुम्ही ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने टोल नाका पार करू शकाल. टोल नाक्यावर लागणाऱ्या रांगांमुळे केवळ वेळच जात नाही, तर देशाचं मोठं आर्थिक नुकसानही होतं. गडकरींनी या नवीन प्रणालीचे जे फायदे सांगितले ते थक्क करणारे ते गडकरींनी या नवीन प्रणालीचे जे फायदे सांगितले ते थक्क करणारे. फॅस्टॅगमुळे टोल भरण्याचा वेळ साठ सेकंदावर आला असला तरी नवीन प्रणालीमुळे हा वेग शून्य सेकंदावर येईल. म्हणजेच नॉनस्टॉप प्रवास. टोल नाक्यावर गाड्या उभ्या राहिल्यामुळे मोठ्या प्रमाणात इंधनाचा नाश होतो. या नवीन यंत्रणेमुळे दरवर्षी तब्बल पंधराशे कोटी रुपयांचा इंधनाची बचत होणार आहे. प्रवाशांना रांगांमुळे अडकून पडावे लागणार नाही, ज्यामुळे प्रवास अधिक वेगवान आणि सुखकर होईल. गडकरींचा हा रोड मॅप केवळ प्रवाशांच्या सोयीसाठी नाही, तर देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी आहे. या प्रणालीमुळे सरकारी तिजोरीत दरवर्षी सहा हजार कोटी रुपयांची अतिरिक्त भर पडणार आहे. अनेक ठिकाणी टोल चुकवण्याचे प्रकार घडतात, पण ए आय आणि सॅटेलाइटवर आधारित या यंत्रणेमुळे टोल चोरी पूर्णपणे थांबेल. मानवी हस्तक्षेप कमी झाल्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त होईल. प्रत्येक वाहनाचा मागोवा घेतला जाईल, ज्यामुळे महसुलात गळती होणार नाही. या बैठकीत गडकरींनी एक महत्त्वाचा मुद्द्यावर स्पष्टीकरण दिले. अनेक वेळा सोशल मीडियावर खड्ड्यांचे फोटो व्हायरल करून राष्ट्रीय महामार्गांच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. गडकरी म्हणाले की अनेकदा राज्य महामार्ग किंवा शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांचे फोटो राष्ट्रीय महामार्गाचे असल्याचे सांगून व्हायरल केले जातात. त्यांनी स्पष्ट केले की केंद्र सरकार केवळ राष्ट्रीय महामार्गाच्या देखभाल आणि निर्मितीसाठी जबाबदार आहे.
राज्य महामार्गाची जबाबदारी संबंधित राज्य सरकारांची आहे. राष्ट्रीय महामार्ग हे जागतिक दर्जाचे बनवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून नवीन तंत्रज्ञानाचा वापर त्यात सातत्याने केला जातोय. Nitin Gadkari यांनी सांगितलेला हा रोड मॅप भारताला रस्ते वाहतुकीच्या बाबतीत प्रगत देशांच्या पंक्तीत नेऊन ठेवणार आहे. दोन हजार सव्वीसच्या अखेरीस जेव्हा ही यंत्रणा पूर्णपणे कार्यान्वित होईल, तेव्हा भारताचे रस्ते हे खऱ्या अर्थाने स्मार्ट रस्ते असतील. प्रवास वेगाने होईल, प्रदूषण कमी होईल आणि सामान्य माणसाचा वेळ वाचेल. गडकरींच्या या धडाकेबाज नियोजनामुळे टोल नाका ही संकल्पना भविष्यात इतिहास जमा होणार आहे. Nitin गडकरींच्या या ए आय आणि सॅटेलाइट आधारित टोल प्रणालीमुळे तुम्हाला महामार्गावरचा प्रवास किती सोपा होईल असं वाटतं? टोल नाके पूर्णपणे काढून टाकून सॅटेलाइट आधारित ऑटोमॅटिक टोल वसुली सुरू केल्यामुळे प्रवाशांच्या गोपनीयतेवर काही परिणाम होईल का? की वेळेची आणि इंधनाची बचत होणं हे सध्या सर्वात महत्त्वाचं आहे? यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या bolmh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.